नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. कारण कालपासून अतिवृष्टी अनुदानाचं वाटप सुरू झालेलं आहे आणि महाराष्ट्रातील लाखो लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचं अनुदान जमा झालेलं आहे. परंतु अनेक शेतकरी बांधव असे आहेत की त्यांच्या खात्यावर अतिवृष्टीचं अनुदान जमा झालेलं नाही. तर यासाठी नेमकं काय करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता Atirushti Anudan मिळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, काल सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधवांच्या खात्यावर अतिवृष्टीचं अनुदान कालपासून जमा होणे सुरू झालेलं आहे. परंतु असेही शेतकरी बांधव आहे की ज्यांच्या खात्यावर हे अतिवृष्टीचं अनुदान जमा झालेलं नाही. त्यामुळे असे शेतकरी बांधव अडचणीत आलेले आहे आणि आणि ते कॉमेंट्स करून विचारत आहेत की अतिवृष्टीचं अनुदान आम्हाला कधी मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला सांगू इच्छितो की कालपासून जे काही अनुदान वितरणाची प्रोसेस सुरू झालेली आहे, त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी केवायसी केलेलं होतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर हे अनुदान जमा झालेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी केवायसी केलेलं नाही तर त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावर ativrushti anudan जमा झालेलं नाही. तर त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे की तात्काळ आपल्याला केवायसी करून घेणं गरजेचं आहे. आता बरेच जण म्हणतील की केवायसी कुठं करायचंय, तर मित्रांनो आपल्या जवळील जे काही आपले सेवा सरकार जे काही केंद्र आहे तर त्या केंद्रामध्ये जायचं आहे. सोबत आपलं आधार कार्ड, बँक पासबुक, त्यानंतर फार्मर I D, ते सगळे डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे आणि आपलं केवायसी आपले सेवा केंद्रामधून करून घ्यायचं आहे. ते जर आपण केलं तरच आपल्याला हे अतिवृष्टीचं अनुदान मिळेल. तर मित्र तर मित्रांनो, केवायसीची शेवटची तारीख काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जे शेतकरी केवायसी करणार आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना अतिवृष्टीचं अनुदान मिळू शकणार आहे. त्यामुळे ही सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर आपल्याला अतिवृष्टीचं अनुदान पाहिजे असेल तर आपल्याला केवायसी करणं गरजेचं आहे. वेळ फार कमी आहे, त्यामुळे तात्काळ आपले सेवा केंद्रामध्ये जा आणि आपलं केवायसी करून घ्या, तरच आपल्याला अतिवृष्टीचं अनुदान मिळू शकेल. तर शेतकरी बांधवांनो, एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.